नमस्कार, RamRam Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे.
नृत्य संगम दोन हजार पंचवीस कार्यक्रमाबद्दल बाळकृष्ण नेहरेकर यांची विशेष मुलाखत, प्रतिक्रिया.
नमस्कार, RamRam Maharashtra News चॅनलमध्ये मी उमेश जोशी. आज आपण आहोत बाळकृष्ण नेहरकर यांच्या स्टुडिओमध्ये. तर आपण आशुतोष डान्स स्टुडिओ आयोजित नृत्यकला संगम दोन हजार पंचवीस संस्कार संस्कृती सन्मान असा त्रिवेणी संगम भव्य कर्तृत्ववान राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा व अ, सौंदर्य स्पर्धा असं आयोजन केलेले आहे. आणि आत्ताच बालगंधर्व पुरस्कार ह्या सरांना भेटलेला आहे, ज्यांचा आवाज घरोघरी पोचलेला आहे आणि लाडके भाऊजी आणि अभिनेता अ, कृष्णा इव्हेंट असं यांचं व्यक्तिमत्व आहे, असं नाव आहे. आणि त्यांच्याशी आज आपण विचारणार आहोत, कारण ह्या सोहळ्यामध्ये ह्यांनाही पुरस्कार जाहीर झालेला आहे. सर, कोणता पुरस्कार आपल्याला जाहीर झाला आहे?
मला या ठिकाणी कलाजीत पुरस्कार जाहीर झालेला आहे, राज्यस्तरीय पुरस्कार आहे. खरं पाहायला गेलं तर आशुतोष हा एक युवा अभिनेता आहे, नृत्य कोरिओग्राफर आहे, अत्यंत हरहुन्नरी असा हा एक तरुण नव्या दमाचा आणि त्यांनी खूप मोठा घाट घातला आहे. म्हणजे पाच जुलैला सकाळी बरोबर आठ वाजता अण्णाभाऊ साठे सभागृहामध्ये हा सुंदर असा सोहळा सुरू होणार आहे आणि याच्यासाठी बरेच मान्यवर लांबून लांबून येणार आहेत.
सभागृह.
आणि याच्यामध्ये माझ्याबरोबर गेम्स बॉन्ड संदीपजी पाटील हे सुद्धा या कार्यक्रमाचं अँकरिंग करणार आहेत. आणि या सोहळ्यात जवळपास शंभरच्या वर नृत्य आर्टिस्ट सहभागी आहेत. शंभरच्या वर महिला की ज्या मिस आणि मिसेस या यांनी या सौंदर्य स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे. त्याचबरोबर अनेक पुरस्कार वितरण आहे, बक्षीस वितरण आहे. असा हा अत्यंत भव्य आणि दिव्य सोहळा आहे. तर मला असं वाटतं आपण सगळ्यांनी या सोहळ्याला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असं मला वाटतं.
अ, आशुतोष अभिजित संकय पाटील यांच्याबद्दल अजून तुम्ही अजून माहिती काय द्याल? म्हणजे काय वाटतं त्यांच्याबद्दल?
आशुतोष हा अत्यंत डान्समधील डिव्होटी मॅन आहे, एकदम अतिशय तरुण मुलगा आहे. त्यांनी आतापर्यंत बऱ्याच स्पर्धांमध्ये स्वतः भाग घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये अनेक पुरस्कार त्याला मिळालेले आहेत. आणि या माध्यमातून जेव्हा त्याला लक्षात आलं, त्याच्या वडिलांना लक्षात आलं की याच्यामध्ये खूप काही पोटेन्शियल आहे, म्हणून आशुतोषनी स्वतः डान्स स्टुडिओ सुरू केलेला आहे की जो आशुतोष डान्स स्टुडिओ आहे. आणि या माध्यमातून त्याच्या बऱ्याच ब्रँचेस आहे, धायरी असेल, वडगाव असेल, खडकवासला असेल किंवा वारजे या परिसरामध्ये त्याच्या अनेक ब्रँचेस आहेत. आणि या ब्रँचेसच्या माध्यमातून शंभरच्या वर विद्यार्थी त्याच्या या स्टुडिओमध्ये डान्ससाठी प्रशिक्षण घेत आहेत.
तयार झालं.
आणि मला असं वाटतं हा लवकरच एक मोठा अभिनेता, कोरिओग्राफर होईल आणि लवकरच टी व्हीवरती फिल्ममध्ये तुम्हाला दिसेल, नक्की दिसेल.
दिसून येईल. आणि ह्या कार्यक्रमाचं स्वरूप जे तयार झालेलं आहे, तर ह्याचं तुम्हाला आधी कधी कल्पना भेटली?
जवळपास एक महिनाभर याचं काम चालू आहे किंवा कदाचित त्याच्या आधीसुद्धा काम चालू असावं. त्यांनी प्रत्येकाला संपर्क केला आहे, प्रत्येकाच्या घरी जाऊन पत्रिका आणि सगळ्या काही संकलन केलेलं आहे, विचारविनिमय केलेला आहे. कारण एवढा मोठा शो करणं हा त्याच्या आयुष्यातील पहिला शो असेल मला वाटतं, एवढा मोठा शो.
झोप नाही आणि तो पण लहान असून या लहान वयात.
त्यांनी आतापर्यंत दुसऱ्या शोमध्ये पार्टिसिपेट झालाय तो. आम्ही बऱ्याच ठिकाणी कार्यक्रम केलेत, पण स्वतःचा शो करणं हे सोपी गोष्ट नाही. पण याच्यात पाठबळ म्हणजे त्याचे वडील त्याच्या पाठीशी अतिशय भक्कम आहे, ते त्याचे गुरु आहेत आणि ते त्याचं सगळं खरं तर विश विश्व आहे. कारण ते वडील आहेत ना, त्या वडिलांनी मुलामध्ये जे पाहिले ते म्हणजे ते वडील एखाद्या म्हणजे खूप मोठ्या अशा म्हणजे देवासारखे त्याच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत, कारण त्याच्यामुळे त्याला इतकं बळ मिळालेलं आहे. प्रेक्षकांना मी असं सांगेल की तुमच्यासाठी सुद्धा अत्यंत एक छान अशी लकी ड्रॉची स्कीम आहे. त्या स्कीममध्ये आपण जरूर आल्या आल्या तुम्हाला त्या ठिकाणी कुपन मिळणार आहे. व्हायब्रंट सोशल फाउंडेशन यांनी महत्त्वाचे असे बक्षिसं ठेवले लकी ड्रॉसाठी. पहिलं बक्षीस सोन्याची नथ आहे, दुसरं चांदीचं कॉईन आहे आणि तिसरं आहे पैठणी. सौ Ashwini Sunil Jadhav madam, vibrant social foundation यांनी लकी ड्रॉ सुद्धा खास उपस्थित सर्व प्रेक्षकांसाठी, रसिकांसाठी आयोजित केलेला आहे. आपण जरूर त्याचा फायदा घ्या असं मला असं वाटतं.
आणि ह्याच सूत्रसंचालनासाठी तुम्ही कोण कोण आहात? म्हणजे कारण आम्हाला ऐकण्यात आले की आवाजाचे देण असलेले दोन कलाकार तिथं आहेत, म्हणजे निवेदक आहेत, ज्यांचा आवाजांचा बादशाह म्हणून ओळखणारे आहेत आणि दुसरे खेळांचा बादशाह, म्हणजे यांच्यात काय फरक आहे?
येस येस अगदी अगदी खरं पाहायला गेलं तर पुण्यामधील एक सुंदर अभिनेता, एक अभिनेता आणि प्लस अष्टपैलू खेळाडू असं म्हणता येईल. त्यांचा आवाज चांगला आहे, दिसायला सुंदर आहेत, प्लस त्याच्यापेक्षा त्यांचं गायन अतिशय सुंदर आहे, नृत्य त्याच्यापेक्षा सुंदर आहे आणि सर्व महिलांना खेळून ठेवणारा म्हणजे आमच्या कलाक्षेत्रातील आमचा बाप म्हटलं तर काही हरकत नाही, संदीपजी पाटील ते आहेत माझ्याबरोबर. कारण पहिला ओपनिंग झाल्यानंतर पुढची सूत्र ते घेणार आहेत आणि चौकार आणि षटकारांची निश्चित आतषबाजी करणार.
त्यामुळे ह्या कार्यक्रमाला जोर जास्त येणार आहे.
नक्कीच वादच नाही, या कार्यक्रमाला त्यांच्यामुळं नक्कीच चार चांद लागणार आहेत.
कार्यक्रम सुंदर होणार
असं स्वरूप आहे. हा एक आशुतोषनी स्वतः एक स्वतःचा स्टुडिओ उभा केला आहे, त्या माध्यमातून अनेक तरुणांना तरुणींना या ठिकाणी प्रशिक्षण देतोय आणि त्या माध्यमातून त्यांनी राज्यस्तरीय हा लेवलचा सोहळा ठेवलेला आहे. याच्यामध्ये वेगवेगळ्या याच्यातून काही मान्यवर आणि या स्पर्धेमध्ये डान्समध्ये असेल किंवा सौंदर्य स्पर्धा आहे याच्यामध्ये राज्यातल्या विविध जिल्ह्यातून लोक या ठिकाणी येणार आहेत.
येणार आहे.
हा थोडासा वेगळा आहे.
या कार्यक्रमाला आपण नक्कीच हजर राहू आणि हा सुंदर सोहळा बघण्यासाठी सगळ्यांनी उपस्थिती गरजेची आहे आणि जास्तीत जास्त संख्येने आपल्या परिवारासोबत नक्की या आणि आवर्जून हा कार्यक्रम बघा. रामराम महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये मी उमेश जोशी. धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.